नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे दांडिया खेळताना मस्त रगडली. आता कथेचं नाव ऐकून तुम्हाला माहीतच झालं असेल मी तुम्हाला काय सांगणार आहे. मित्रांनो, ते नवरात्रीचे दिवस होते. तत्पूर्वी ही कथा सांगण्याच्या अगोदर मी आपणास एक विनंती करू इच्छितो. ही कथा तुमच्या मनोरंजनासाठी मी आपल्या चॅनलवर अपलोड करत आहे. मला कुणाचं काही द्वेष करायची इच्छा नाही किंवा समाजामध्ये काही वेगळं असं पसरवायची माझ्या मनामध्ये इच्छा नाही. फक्त एक करमणूक तुमची व्हावी अशाच उद्देशानं ही कथा मी चॅनलवर अपलोड करत आहे. त्याच्यामुळं आपणास जर कथा आवडली तरच पुढं ऐका, नसेल तर तुम्ही स्किप करू शक करू शकता. मित्रांनो, आता गावामधला कार्यक्रम म्हणलं की खूप मोठा कार्यक्रम असायचा. यावर्षी सर्वात मोठी दांडियाची टीम बनली होती, कारण दांडियासाठी चारशे लोकांनी सहभाग नोंदवला होता. आता बाकीच्या आलतू फालतू गोष्टी सांगून मी तुमचा टाईम वेस्ट करू इच्छित नाही. चारशे लोकांपैकी दोनशे लेडीज आणि दोनशे जेंट्स असा प्रकार असतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. प्रत्येकाला पार्टनर लेडीज होती. दोनशे रुपये फीस भरून चारशे लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. आता साहजिकच खूप मोठी ती स्पर्धा होणार होती आणि तो खेळ पण खूपच मोठा होता. त्याच्यासाठी अगदी मनापासून मी सुद्धा माझं नाव नोंदवलं. आता मलासुद्धा वाटत होतं आपण जावंच. ज्यावेळा दांडियासाठी मी नाव नोंदवायला गेलो त्यावेळा बऱ्याच लोकांना म्हणजे माझ्या बऱ्याच मित्रांना वाटत होतं मी माझी पार्टनर म्हणून कुणाला निवडणार आहे, कुणासोबत मी माझं नाव नोंदवेन. खूप माझे मित्र विचार करत होते आणि मला बऱ्याच जणांनी विचारलंसुद्धा होतं, तू तुझी पार्टनर म्हणून कुणाला निवडला आहेस. परंतु मला माझी पार्टनर निवडण्यासाठी काहीच अडचण नव्हती. माझ्या बाकीच्या मित्रांना थोडा बहुत प्रॉब्लेम होता, कारण त्यांच्याकडे पार्टनर कुणाकडे होत्या कुणाकडे नव्हत्या. आणि त्याच्यामध्ये पण गावासमोर येऊन दांडियाचा खेळ खेळायचा म्हणलं तर बऱ्याच मुली धजत नव्हत्या, त्यांना नको वाटत होतं. परंतु आता सर्व काही खुल्या विचारात झालं आहे. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांच्या म्हणजे बऱ्याच मुलींच्या घरच्यांनी परमिशन दिली होती दांडियामध्ये जायला. त्याच्यामुळे काही मुलींनी बिनधास्तपणे त्यांचे नावं त्यांच्या पार्टनरसोबत नोंदवली. आता विषय राहिला माझा, तर मी माझ्या गावातीलच एक मनीषा नावाची म्हणजे आमच्या गावातील एक शिक्षक होते, त्यांची मुलगी मनीषा, तिच्यासोबत मी माझं नाव नोंदवलं. आता तसं बघितलं तर मला भरपूर मैत्रिणी आणि भरपूर मैत्रिणी असल्यामुळं मी कुणासोबत पण दांडिया खेळू शकलो असतो. चढाओढ लागायची माझ्यासोबत नाव नोंदायची. गावामध्ये भरपूर आमची प्रति प्रतिष्ठा असल्यामुळं कुणी मला नाही म्हणायचं नाही. आणि सर्वात मोठी जी देणगी होती त्या ट्रस्टला ती माझ्या वडिलांनी दिली होती. नाव नोंदवल्यानंतर काही दिवसात दिवसातच तो खेळ सुरू होणार होता. आता ज्या दिवशी तो कार्यक्रम सुरू झाला दांडियाचा, दांडियाचा कार्यक्रम आमच्या गावामध्ये चार दिवस पाच दिवस चालायचा. तसं बघितलं तर सरासरी नऊ दिवसाचा कार्यक्रम असायचा, परंतु हे पाच दिवस जे सुरुवातीचे होते ते खूपच जल्लोषमध्ये आणि खूप मोठ्या जोमामध्ये चालायचे. पुढचे चार दिवस काही लोक कट व्हायचे, काही लोक यायचे नाहीत. कधी कधी असं व्हायचं की पुढच्या दिवसामध्ये पण भरपूर जोश असायचा आणि लोक वाढायचे कधी कधी.
पर परंतु यावेळेला मात्र तसं नव्हतं. यावेळेला पहिल्या दिवसापासूनच कार्यक्रम टफ होता. प्रत्येकजण आपल्या तोडीचा पार्टनर निवडलेला होता. मग मी आणि मनीषा दोघांनी नाव नोंद केली. मी मनीषाला विचारलं, तुला माझ्यासोबत नाव नोंदवायला काही आक्षेप तर नाही ना? तशी ती मला म्हणाली, नाही रे बाबा, मला कोण काय म्हणणार, पप्पांनी आणि आईने दोघांनी पण परवानगी दिली आहे. मग दांडियाबरोबर डान्सचा पण कार्यक्रम होता. मी तिला विचारलं, आपण डान्समध्ये पण सहभाग घ्यायचा का? परंतु तिने सौजन्यानं मला नको म्हणून सांगितलं. दांडियापर्यंत ठीक आहे, परंतु डान्समध्ये नको, मला माझी इच्छा नाही आता. मी ठीक आहे असं तिला म्हणालो. मग ती मला म्हणाली, तुला जर पार्टनर चेंज करायची असेल ना तर तू पार्टनर चेंज करू शकतोस, कुठली तरी दुसरी पार्टनर घेऊन तू डान्समध्ये पण सहभागी होऊ शकतोस, बघ तुझी इच्छा असेल तर जा मग. परंतु मी तिला म्हणालो, नाही नाही, माझी इच्छा नाही. तू दांडिया म्हणतेस, ठीक आहे, दांडियापुरतं मर्यादित आहे, तेवढं आपण करूत. मग ती पण काही बोलली नाही आणि मी पण. माझी आणि मनीषाची फक्त मैत्री होती. आमच्या दोघांमध्ये याच्या अगोदर कधी काही झालं नव्हतं. आम्ही फक्त एक बेस्ट फ्रेंड होतो. मला बाकीच्या मैत्रिणी बाकीचा कार्यक्रम करायला भरपूर होत्या आणि महिला मुली माझ्याकडे काही कमी नसल्यामुळं मी अशा दृष्टीनं कधी मनीषाकडे बघितलं पण नव्हतं. आणि मनीषाकडून पण मला काही सपोर्ट आहे, रिस्पॉन्स आहे की नाही याचा पण मी कधी विचार केला नव्हता आणि कधी गरज पण पडली नाही. मी अधूनमधून मनीषाच्या घरी जात असे. तिचे वडील शिक्षक असल्यानं काही प्रश्नाची उत्तरं विचारायला, माझ्या मनाची काही शंका असली, काही समाधान पाहिजे असलं की मी अधूनमधून त्यांच्या घरी जात असे. अधूनमधून त्यांच्या घरी गेलो की मग माझं बसणं उठणं असायचं, त्यांच्या घरी बैठक असायची. तिचे वडील मला चांगलं मानायचे. तिची आई पण एकदम चांगल्या स्वभावाची होती. ती पण मनीषासारखीच एकदम मस्त भरलेल्या शरीराची. कधीमधी तिच्याकडे बघितलं की मला माझा नागोबा डोलायचा. मला वाटायचं मनीषापेक्षा तिची आईच भारी आहे, तिच्या आईवरच आपण मारायला पाहिजे, तिच्या आईलाच आपण जमतं का बघायला पाहिजे. मनीषाचा विचार मी कधी केला नाही आणि कधी करायचा प्रसंग पण पडला नव्हता. आणि यावेळेला मात्र आता त्या दांडियाच्या निमित्तानं जसं मी मनीषाच्या घरी जाऊ लागलो, ज्या दिवशी मी मनीषाच्या घरी दांडियासाठी पहिल्यांदा गेलो त्या दिवशी तिच्या आईनं असा भडक मेकअप केला होता, तिच्या अंगावरचे ते एकदम तंग कपडे, सर्व काही बघून माझं मन चलबिचल झालं. एका क्षणासाठी मी स्वतःला विसरून गेलो होतो की काय यार आपण काय करतोय असं पण मला वाटून गेलं होतं. आपण चुकीचा विचार करतोय असं पण मला वाटलं आणि मी स्वतःला कसं तर ताब्यामध्ये ठेवलं. राहून राहून माझी नजर तिच्या आईकडे जायची. मनीषानं सुद्धा हे हेरलं होतं. मग ती मला म्हणाली, राजेश मम्मीकडे काय बघतोयस तू? तसं मी म्हणालो, यार तुझी आई खूप छान दिसते. तशी ती मला म्हणाली, किती चावट आहेस रे, अरे तुझे विचार कसे आहेत, माझी आई आहे ती. मी म्हणालो, मग काय झालं, अगोदर ती स्त्री आहे आणि स्त्रीच्या सौंदर्याची जर स्तुती केलं तर ती काही चुकीचं नाही. एखाद्या स्त्रीचं सौंदर्य, ती स्त्री खूप सुंदर आहे, खूप छान दिसते, मस्त आहे, तिची बॉडी छान आहे, असं जर तिला खुलेपणानं सांगितलं तर काय चुकीचं आहे त्याच्यामध्ये? मी काही वाईट तर बोललो नाही ना? काय आहे त्याच्यात वाईट बोलण्यासारखं? आता सुंदर दिसते तुझी आई म्हणल्यानंतर तुला राग यायची काही गरजच नाही ना? तू कशाला चिडतेस एवढं माझ्यावर?
तशी ती मला म्हणाली, अरे मी तसं म्हणत नाही, परंतु ती माझी आई आहे म्हणून मी तुला म्हणलं. मी तिला परत म्हणालो, हे बघ मनीषा, माझ्या मनामध्ये असं काही नसतं, जे काही आहे ना मी ते उघड उघड बोलतो. त्याच्यामुळं मला ती सुंदर वाटली म्हणून मी सुंदर आहे म्हणलो. तुला राग यायचं याच्यामध्ये काही नाहीच ना, तू कशाला टेन्शन घेतेस, एकदम तू रिलॅक्स राहा आणि मला पण रिलॅक्स राहू दे. तशी ती मला म्हणाली, राजेश चिडू नकोस, मी फक्त तुला म्हणले ती माझी आई आहे म्हणून. मग मी म्हणालो, हो ना, ती का आपली कामवाली बाई आहे म्हणलो का, तुझी आईच आहे, परंतु भारी दिसते, खूप मस्त, एकदम एक नंबर दिसते. आणि मी डोळा मारला. मनीषानं मला घट्ट पकडलं आणि मला म्हणाली, गप बस तू तर आता. तसं मी म्हणालो, तुझी आईसुद्धा तुझ्यापेक्षा भारी आहे. मग ती मला म्हणाली, आता बोलूच नकोस, एक शब्दसुद्धा बोलू नकोस. परंतु मी मुद्दाम मुद्दाम तिची तारीफ करू लागलो. काय यार, काय तुझ्या आईचे हात, काय तिचे डोळे, कसले भारी केस, काळेभोर, तिच्या डोळ्याचे खालचे वर्तुळं कसे मस्त दिसत आहेत. वयोमान बघितलं तर पस्तीस छत्तीसचे असेल. तशी ती म्हणाली, अरे माझी आई चाळीस वर्षाची आहे. मी म्हणालो, मग काय झालं, चाळीस वर्षाची असली तर काय झालं. ती परत मला म्हणाली, आता राहू दे ना, तू कशाला स्तुती करतोस तिची, मला नाही आवडत माझ्या आईची स्तुती केलेलं. मी म्हणालो, मग काय तिला भंगार म्हणू का, मग छान नाही म्हणू का? छान आहे म्हणून तर छान आहे म्हणलं ना, तुला एवढं राग यायचं आणि नाकाच्या शेंडावर राग यायचं काही गरजच नाही, नको टेन्शन घेऊस आणि जळू पण नकोस. तुझ्या आईचं सौंदर्य तुझ्यापेक्षा खास आहे म्हणून तू जळतेस ना. ती मला परत म्हणाली, राजेश मला चिरडीला नको आणूस. मी तिची मजा घेत होतो. काही वेळ तिची मजा ही गोष्ट तिच्या पण लक्षात आली. मग ती मला म्हणाली, तुला माझ्या आईची फोटो पाठवू का, ह्याच्यापेक्षा भारी? मी म्हणालो, हो असेल तर पाठव ना, मी बघत बसतो रोज. तिनं मला एक झटका माझ्या पाठीमध्ये मारला हळूवारपणे. मला लक्षात आलं ते ते थट्ट्यामध्ये मारत आहे. आणि लगेच म्हणाल मला म्हणाली, तू खूपच चावट आहेस, मला वाटलं नव्हतं तू इतका चावट असशील म्हणून. मी म्हणालो, आता वाटलं ना मग, आईला काकू इतकी भारी आहे तर तू किती भारी असशील, आणि वरून एवढं भारी दिसतंय तर आतून किती भारी असेल. तिने माझा गालगुच्चा जोरात घेतला आणि मला म्हणाली, तोंड बंद कर, तू खूप बोलतोयस, आता ह्याच्यापेक्षा पुढचं बोलू नकोस. मी म्हणालो, साईज किती असेल यार. आता मात्र मनीषा चिडली आणि मला म्हणाली, कशाचं माप पाहिजे सांग, मी सांगते. छत्तीस, बत्तीस, चौतीस, अडतीस, काय पाहिजे तुला? तू जिथलं म्हणशील ना तिथलं माप सांगते. माझ्या आईची सगळी मापं मला माहीत आहेत. मग ती आता जरा जास्त चिडली होती. माझ्या लक्षात आलं. मी तिला म्हणालो, मॅडम तुमच्याबद्दल विचारतोय मी, तुमचं माप सांगा, तिचं माप घेऊन काय करणार मी, तुझ्या आईचं माप घेऊन करायचं काय मला? परंतु ती आता मला बोलायच्या मनस्थितीत नव्हती. ती माझ्याकडे थोडं रागारागानं बघू लागली. मी तिला हळूच म्हणालो, मनीषा खरंच गं, तुझी आई तुझ्यापेक्षा खरंच सुंदर दिसते म्हणून मी म्हणलो. मला तुझ्या भावना दुखवायची काही इच्छा नव्हती, परंतु आहे ते आहे. आता ती आई आहे चाळीस वर्षाच्या वयामध्ये अशी इतकी भारी दिसते तर तिच्या तरुण वयात किती भारी दिसत असेल, जेव्हा ती सतरा अठरा वर्षाची असेल ना तेव्हा कशी वाटत असेल, तोंडातून पाणी टपकत असेल ना बघणारच तिच्याकडं. आणि देवानं काय शरीर दिलं आहे, तिच्याकडं बघितलं की बघतच राहावं वाटते.
तुझ्या आईच्या पायाच्या ज्या पोटऱ्या आहेत त्या काळ्या केळाच्या गाभाऱ्यासारख्या, तिचे ते आंबे, सर्व काही एकदम बघण्यासारखं मस्त एकदम. तिचे ते रेखीव डोळे, तिचं कोरीव नाक नक्ष किती भारी आहे ना. सारखं तिच्याकडं बघतच बसा वाटते. कितीतरी लोक तुझ्या आईचे दिवाने आहेत. आता ह्या गोष्टी तुमच्यासमोर कुणी बोलत नसलं म्हणून काय झालं? मी बऱ्याच लोकांकडून ऐकलोय मास्तरांची बायको खूपच छान आहे. आता ती म्हणाली, मी तुझ्यासोबत दांडियामध्ये नाव ना नोंदवले आणि तू त्या संदर्भामध्ये माझ्या आईसोबत चर्चा करायला आलायस हो ना? आता तू दुसरंच कशाला बरळतोयस? जे काय आहे तेच बोल ना, बाकीच्या गोष्टी सोडून दे, कशाला कुठं ना करतोयस तू? मी ठीक आहे असं म्हणालो. आता तिला राग आला होता. तेवढ्यामध्ये तिची आई आली. तिची आई माझ्या जवळ येऊन बसली, माझ्यासमोर, अगदी समोरासमोर. तिचे ते भरलेले मोठे मोठे बॉल बघून माझं मन चलबिचल होऊ लागलं. माझी नजर राहून राहून तिथं जाऊ लागली. परंतु मनीषा मात्र माझ्याकडे रागानं बघत होती. मनीषा तिच्या बाजूलाच होती. आता मला एकटक तिच्याकडं बघता येत नव्हतं. मग अधूनमधून मी मनीषाकडे बघायचो. मनीषाचे ते खवलेले डोळे असं रागराग माझ्याकडे जशी बघत होती तसं बघितलं की मला कसं तरी एकदम गर्भगाळीत झाल्यासारखं वाटत आहे. काय करावं काही समजायचं नाही. एकदम एवढं सुंदर सौंदर्य पुढं ठेवलं आहे, एवढं पंचपक्वाने भरलेलं ताट समोर आहे आणि आपण त्याच्याकडे साधं नजरेनं बघूनसुद्धा शकत नाही. आपण नजरेनं बघू शकत नाही म्हणजे बाकीचं काय, नेत्रसुखसुद्धा घेऊ शकत नाही, तर बाकीची पुढची गोष्ट तर काय. परंतु यार, हे मनीषा जाऊ दे तिकडंच, हे काय आता तर नवीन आहे, परंतु ही जी आंटी आहे ना, ही आंटी आपल्याला मिळायला पाहिजे. ही जी ज्या दिवशी आपल्याला घंटी वाजवायला मिळेल ना त्या दिवशी खरी जाम मजा येणार आहे. आणि मास्तर, आता मास्तरांचं काय वय झाले, त्यांना ही झेपतच नसणार, काय होणार हिला तिच्यानं, असे विचार माझ्या मनामध्ये चालू होते. मी एका कल्पना विश्वात हरवलो होतो, दुसरीकडेच कुठंतरी माझं मन होतं. मी एकटक आंटीकडे बघू लागलो. तसं मनीषानं माझ्या डोळ्यासमोर हात फिरवला. ओय ओय मिस्टर, ओय, आई काहीतरी बोलते बघा, असं ती मला म्हणाली. तरी पण मी माझ्या कल्पना विश्वातून बाजूलाच होतो. तिनं माझ्या मांडीवर एक जोराचा बुक्का घातला आणि मला म्हणाली, अरे राजेश, कुठं आहेस तरी तू, काय बघतोयस असा एकटक काय बघतोयस, पागल बिगल झालास की काय? आता मात्र मनीषाचा ताव चढला होता. ती जरा जोरात माझ्याकडे बघत होती आणि तिची आई मात्र हसत होती. तिच्या आईला मी कशावर लट्टू झालो आहे हे समजलं होतं. तिची आई लगेच तिला म्हणाली, अगं पोरी गप्प बस, मला समजले त्याला काय झाले ते, तो माझ्या रूपाकडे मोहित झाला आहे. मी कॉलेजला होते ना त्यावेळेला पण पोरं असंच व्हायचे आणि माझं सौंदर्य आज पण तसंच आहे. बघ, ज्यावेळेला मी B A first year second इयरला होते ना त्यावेळेला माझ्या पाठीमागे पोरांची लाईन लागायची. तशी मनीषा म्हणली, अगं आई, पप्पांनी जर ऐकले ना तर काय होईल, विचार कर जरा. तशी तिला काकू म्हणाली, अगं काय करणार ते ऐकून, त्यांना सर्व काही माहीत आहे. मी सर्व गोष्टी त्यांना अगोदरच सांगून टाकल्या. पोरांची लाईन लागायची, अशी जुडी असायची माझ्या पाठीमागे पोरांची, परंतु मी कधी कोणाला भाव देत नव्हते. मग मी लगेच म्हणालो, काकू तुमचे एक दोन तरी बॉयफ्रेंड असतील ना, दोन चार तरी बॉयफ्रेंड असतील तुम्हाला. ती मोठ्यानं हसू लागली.
माझ्या बोलण्याचा मनीषाच्या आईवर काही परिणाम झाला नव्हता, परंतु मनीषावर मात्र भरपूर परिणाम झाला. तिला असा राग आला, ती मला म्हणाली, अशी कानसुली देईन ना एक, तू काय बोलतोयस, कोणाबद्दल बोलतोयस, थोडं तरी तुला भान आहे का? आणि ती उठली राग राग आणि मला म्हणाली, चल उठ बाहेर हो घराच्या, तू तू नको, तू घरी येऊच नकोस, तू माझ्या आईबद्दल असं बोलतोयस, तू जा बाहेर, तू तू बसायचं नाही तर. परंतु काकू मोठ्यानं हसू लागली आणि म्हणाली, राजेश, तिला माझ्याबद्दल कोणी काही बोललं की सहन होत नाही, ती लवंगी मिरची आहे रे, तिला राग लवकर येतो. मी म्हणालो, हो, लवंगी मिरची जरा तिखटच असते आणि मला माहीत आहे, त्याच्याबद्दल मला काहीच वाटत नाही. तिने मला मारलं काय, हाणली काय, बोलली काय, मला काहीच वाटत नाही, मी एकदम रिलॅक्स होतो. काकूनं मनीषाला हाताला धरून खाली बसवलं आणि म्हणाली, अगं पोरी, आपण वयात आलो की पोरांच्या नजरा आपल्यावर येणारच, त्याच्याबद्दल राग काही येऊ द्यायचा नाही. आपण सर्व काही एन्जॉयमध्ये कसं घेता येईल ते बघायचं. आता त्यांना वाईट काही बोललंच नाही ना, जे खरं आहे तेच बोललं त्यांना. आता माझ्या त्यावेळेला आता माझ्याकडे रूपाकडे जर बघितलं तर कुणी पण म्हणाल, आज पण लोक माझ्यावर लट्टू होतात, त्यावेळेला पण माझ्याकडे लोक लट्टू व्हायचे. चार पाच बॉयफ्रेंड असणं काही चुकीचं नव्हतं किंवा काही खोटं पण नाही. मग चार पाच काय दहा बारा लोक माझ्या पाठीमागं, दहा बारा मुलं माझ्या पाठीमागं लागायची आणि प्रत्येकजणाला वाटायचं मी त्याची गर्लफ्रेंड बनावी, परंतु मी कधी कोणाला चान्स दिलाच नाही. आता ती तिच्या पोरीच्या समोर कसं सांगणार मी कधी कोणाला चा कोणासोबत गेले, कुठे फिरले, काय केले, कशी सांगू शकेल? माझ्या लक्षात आलं, काकू चंचल आहे, खूप मस्त आहे, परंतु आता ह्याच्यापेक्षा पुढच्या स्टेपला जाणं मला थोडं जिकिरीचं वाटू लागलं. मनीषाला आणखीन जर राग आला तर मला पार्टनरचा काहीच विषय नव्हता हो, माझा एक पार्टनर तुटला असता. जास्तीत जास्त काय, ती माझ्यासोबत रागाराग येऊन काय म्हणली असती, दांडियामध्ये मी तुझ्यासोबत येणार नाही, जा चल. आणि दुसऱ्या क्षणाला मी दुसरी पार्टनर निवडली असती, त्यात काय एवढं मोठं. परंतु मला तिच्या भावनेसोबत खेळायचं नव्हतं, तिच्या भावना दुखवायच्या नव्हत्या आणि मी वाईट आहे हे तिला दाखवायचं नव्हतं. मी फक्त एन्जॉय करतोय हे तिला मला दाखवायचं होतं. त्याच्यामुळे मी तिला म्हणालो, मनीषा तू नको टेन्शन घेऊ, अगं जे सौंदर्य आपलं आवडलं ना ते जाहीर करून सांगणं ही सुद्धा एक कला आहे. बऱ्याच लोकांना हेच तर जमत नाही. आणि आता तुझी आत्ताच तुझी मम्मी म्हणली ना, माझ्या पाठीमागे आठ दहा लोक फिरत होते, आठ दहा मुलं माझ्या पाठीमागे होते. आजसुद्धा तुझ्या आईच्या पाठीमागे दहा वीस लोक फिरतात, विचार तुझ्या आईला. आता मनीषा जास्त चिडली, दात खाऊ लागली माझ्यावरती. ती मला म्हणाली, राजेश बंदच कर, तू बोलूच नकोस रे, प्लीज तुझ्या पाया पडते, बोलूच नकोस तू. काकूनं मध्यस्थी केली आणि मनीषा शांत झाली. मित्रांनो, कथा इतकी मस्त आणि इतकी रंगीत आहे की तुम्हाला जेवढी मजा घेता येईल ना तेवढी मजा ह्याच कथेतून घेता येईल. बाकीच्या सर्व कथा ह्या कथेच्या पुढे फिक्या वाटतील तुम्हाला. बघा आता एक पे एक फ्री असं जरी या कथेला मी नाव दिलं ना तरीसुद्धा तुम्ही ते नाव एक्सेप्ट कराल, बरोबर आहे. तुम्ही अप्रूव्हल द्यायलाच पाहिजे आपल्या कथेला. या कथेला तुम्ही नक्की लाईक करायला पाहिजे, नक्की. आणि कथेला कमेंट तर येणार म्हणजे येणारच. तुमच्या मनातल्या भावना नक्की म्हणजे नक्की या कथेमुळे उचमळून येतीलच.
चला तर मग आता कथेचा वेळ संपलेला आहे. मी इथं कथेला थांबवतोय आणि पुढचा भाग लगेचच मी सादर करणार आहे. त्याच्यामुळं कथेला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व काही मोफत आहे यार, मी रोज रोज सांगतोय तुम्हाला. आपल्या कथेला लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, जे की तुमच्या हक्काचं चॅनल आहे. आपल्यासारख्या चॅनलवर आपल्यासारख्या ज्या कथा अपलोड होतात त्या कुणीच कथा अपलोड करू शकत नाही, कारण या कथा सर्व काही माझ्या स्वतःच्या आहेत. तुम्हाला आपल्या चॅनलशिवाय कुठंच तुम्हाला ऐकायला, वाचायला, बघायला काहीच मिळणार नाही, मागमूससुद्धा नाही. आणि लोकाप्रमाणे आपल्याकडं काहीच नाही. आपण फक्त क्वालिटी देतो, ब्रँड. Bye bye.